आता नितेशचा नंबर आलेला आहे. हो हो, आता इथे उडी मारतायत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अचानक भयानक प्लॅनिंग झालेलं आहे आणि आपण पोचलेलो आहोत डायरेक्ट कोलाडमध्ये. तर आज आपण जामगाव गावापासून 20 किलोमीटर अंतरावरती सिक्रेट पॉईंट आहे, तिथे एक डॅम्प आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण हा secret point explore करणार आहोत. तर चला निघूया आता. तर इकडे आहे सुन्या भावाचं घर. तर आम्ही आता इथे पोचलो आहे. तर त्याची गाडी आहे आणि त्याची फॅमिलीसुद्धा असणार आहे. आणि सुन्या भावाच्या घराच्या बाजूलाच हे मंदिर आहे, श्री शंकर मंदिर, श्री क्षेत्र जामगाव. आणि खूप छान मंदिर बांधलेलं आहे, आपण नंतर दर्शन घेऊ. आणि इकडे सुन्याचं घर आहे, ही गाडी आहे आणि ह्या गाडीमधून आपण जाणार आहोत. तर त्याची फॅमिलीसुद्धा असणार आहे. तर चला आपण निघूया आता. तर पुढे आम्ही आमचा प्रवास बेळगावच्या दिशेने सुरू केला. हिरवगार निसर्ग पाहिला की तो आपल्याला त्याच्याकडे आकर्षित करत आहे की काय असं वाटायला लागतं. पुढे काळ्याभोर ढगाने भरलेलं आभाळ आणि उंच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा आमच्या नजरेस पडत होत्या. तर चला आम्ही आता फायनली पोचलोय. सुन्या कुठे पोचलो आता?
बेडगाव.
बेडगावमध्ये फायनल ना?
हा, फायनल बेडगाव.
ओके. तर आम्ही आता इथे गाडी लावली आहे आणि गाडी लावल्या त्याच बाजूला सुन्याचे कोणतरी रिलेटिव्ह, कोण बहीण आहे?
हे आपलं घर आहे. हा, माझी बहीण आहे, बहीण आहे, बहिणीचं घर आहे.
अरे वा. तर चला बहिणीच्या म्हणजे ताईंच्या घरी आपण जाऊया, तिथे थोडा बसू आणि नंतर मग आपण पुढे जाऊया. चला, ताईने चहासुद्धा आणलेला आहे. चहा पिऊया आणि नंतर मग जाऊया पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही बेडगावमधून निघालो पुढे जायला. तर ह्या गावाला पहिलं जुनं नाव म्हणजे कोलवाडी ना ताई? हां, कोलवाडी बोलायचं. तर आता बेडगावमधून एकदम फेमस आहे. तर आता आम्ही सगळे चाललेलो आहोत पुढे. हो का? अच्छा, ते बघा तिकडे तुम्हाला जॅकेट दिसत आहेत, ते बाबा अलग अलग करतायत. तर तिथून जॅकेट घेऊन पुढं जावं लागतं. तर आपण चाललोय पुढे आणि पर्यटकसुद्धा तुम्हाला दिसत आहेत, बघू शकता इकडे.
बघा खाली शेवाळी वाजले, त्याच्यातून आपल्याला जपून चालावं लागणार आहे, नाहीतर पाय सरकण्याचे चान्सेस जास्त आहेत. मगाशी बाबू पडला ना ओटीवरती. इथून आता पायवाट लागलेली आहे ना.
ब्रिज बघ,
हा.
गावठी ब्रिज, गावठी ब्रिज.
गावठी ब्रिज.
कोंडीवर चाललो आम्ही, कोंडीवर.
ए ब्रिज वरून चाला, ए कुठून चाललात तुम्ही?
हा, जानूच्यात व्हिडिओ कॉल होतोय काय?
चल चल पाय.
गावचा ब्रिज.
ये रुपये इकडे.
ऋतू, पाय टाक लांब.
चल पाय टाक, लांब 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 टाक पाय, टाक लांब पाय, टाक लांब पाय टाक,
लांब पाय टाक. हा. तू कधी आलास आताच?
बाबू एकदम अँटिक आहे.
हो काय?
चला
हा.
लांब पाय टाक.
हा बरं, सांगा तो पप्पा जेव्हा बसले.
हात पकड माझा. हा चला
ते खाली खड्डा आहे.
लावण्य पण आमच्यासोबत गाडी थोडी इकडे जाईल.
येताना आम्ही माकडं बघितले. काय कोणी आहे?
कोंडीवरती.
तिकडे तिकडे पुढे जायचं आहे.
बाबा आता इथून आपल्याला चालत जायला किती मिनिटं लागतील?
तर तिथं अजून इकडे 10 एक मिनिटं तरी, 10 एक मिनिटं अजून अंदाजे.
10 मिनिटं ना? आता इथून पायवाट लागले पुढे ना.
काय होतं हे
बाबा बाबा, तिथं जायचं तुम्ही पुन्हा येतात.
हा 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 बोल. हा, तिथे कोंडू जाय, कोंडूवर कोंडूवर जाऊया.
तिथं काय पाणी आहे.
हा बघा सगळ्या गोष्टींमध्ये विचारतोय. तुझं नाव वेदू ना?
हाय लेदू.
हा वेदू. हे बघ इथे आपण आंघोळ करूया.
नको.
नको? मग कुठे जाऊया?
तिकडे पुढे, तिकडे तिकडे मोठ्या पाण्यावर जायचा.
मोठ्या पाण्यावर जाऊया.
इथं
इथे नाही करूया आंघोळ. हा बघ तलाव आहे केवढा मोठा बघ.
पीठ आहे. चल
<laughs>
ये ये इकडे.
ठीक आहे.
हा चल पुढून चल.
बाबा.
आजोबांच्या मार्गदर्शनाखाली आणि लहान मुलांच्या गप्पा गोष्टीमध्ये आमचा पुढचा प्रवास चालू होता.
चल.
आपण पोचलो का इथे?
हा हा हा, फायनल स्पॉट.
पोचलो ना फायनली आम्ही पोचलेलो आहोत. No smoking, no drinking. जसं कातड चढून वर जात होतो तसं सुंदर नजारा आमच्या नजरेस पडत होता. हो हो मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहोत.
Secret point. बाबा पोहोचलो ना आपण?
हा स्पॉट.
पोहोचलो पोहोचलो. चला हा स्पॉट.
हा स्पॉट. ये पुष्पा.
आणि इकडे तुम्ही पर्यटक बघू शकता, या साईडला सुद्धा पर्यटक आलेले आहेत. आणि आज पाऊस नाही आहे तर पाणी सुद्धा तुम्ही बघू शकता, पाणी पूर्ण कमी आहे. शेवाळी बाजलं आहे त्यामुळे आपल्याला सांभाळून जावं लागतंय. <laughs> अच्छा, याची आजी, आजी तुम्ही ते काय करता? अच्छा, मगाशी तुम्ही ते बोललात ते चहा आणि पुरणपोळी ना. तर मित्रांनो ह्या ठिकाणी इथे म्हणजे ताईंच्या सासू ना, ताईंच्या सासू पुरणपोळी आणि चहा इथे देतात म्हणजे येणाऱ्या पर्यटकांना. ओके ओके ओके, चांगली गोष्ट आहे. हे बघा वेपर सुद्धा आणलेले आहेत. इथे खाण्याची कोणती सोय नसल्या कारणाने आजी तुम्हाला चहा, पुरणपोळी आणि वेपर्स देताना दिसतील. चला मित्रांनो इथे पोहोचलोय आणि आमचं स्वागत केलंय पावसाने. <laughs> हे पर्यंत इथे पाऊस लागला नाही आणि इथे पोहोचलोय आणि हा बघा जोरात पाऊस आलाय. <laughs> चला मित्रांनो आम्ही फायनली पोहोचलोय आणि नितेशने इकडे जॅकेट घातलेलं आहे आणि हे सुद्धा आमचे इकडे भावोजी आहेत. भावोजी कसे आहेत? तुम्ही इथेच असता एनी टाइम? म्हणजे या पावसाळ्यामध्ये इथेच असता? ओके. आणि तुम्ही आणि ह्या आजी, तर ह्या दोघांना जर तुम्ही इथे बघितलं असाल तर नक्की मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. हे म्हणजे पोहण्यासाठी संरक्षण ना? हो. चला नितेशने घातलेला आहे आता सेटअप. जाऊया आपण पुढे, तुम्हाला पुढे सुद्धा दाखवतो.
ये ना ये.
नितेश रेडी? ओ हो, अरे वा, व्हेरी गुड. सुन्याने पण घातलेला आहे फायनली. आपण घालू पुढे, पण यांचा आधी पहिला एक्सपिरियन्स बघूया काय आहे ते.
घालू घालू. क्या
एकदम व्यवस्थित लावून घेत आहेत. हे उडी मारशील ना सुन्या?
हा मानणार आहे.
<laughs> सुन्या थोडा मित्र आहे. चला आमची दोन माणसं निघालेली आहेत उडी मारण्यासाठी. चप्पल इथे मित्रांनो काढाव्या लागतात कारण ह्या गावची इथे देवस्थानं सुद्धा आहेत. तर तुम्हाला मी पुढे दाखवतो. हा बघा चप्पल सगळ्यांनी काढलेले आहेत. हे बघा ताईंचं इथे मूळ गाव. काका कसे आहेत? प्रत्येकाच्या कोणाच्याही पायामध्ये इथे चप्पल दिसत नाहीत आणि कधीही इथे आला तर चप्पल काढूनच पुढे यावे लागतं.
फाईन. तर चला आपण वरती जाऊया. हे दोघे जण बघा कसे जात आहेत.
बाय मित्र आमचा आईकडनं.
पुन्हा पुन्हा.
तो फर्स्ट, सेकंड, थर्ड.
अच्छा दादा बघूया उडी टाकतोय. तो एक फर्स्ट, सेकंड आणि इथून इकडे बाहेर निघतो आपण. हो हो, आया आया आया, आला आला, हाय बाबा. तर एक आणि मित्रांनो आता नितेशचा नंबर आलेला आहे. हो हो, मस्त आहे एकदम. आणि तिथे बघा रस्सी बांधलेली आहे. पुढे गेल्याच्या नंतर दोन रश्या बांधलेल्या आहेत, दोन रश्यांना आपण पकडू शकतो. तो बघा नितेश गेला तिकडे आणि आता सुन्या भावाचा नंबर आलेला आहे. सुन्या घाबरतोय. अरे टाक टाक ना, हा मार बिंदास, काय घाबरतोय? हो, सुन्या भावाची पहिलीच एंट्री आहे. हाय, भावाची दुसरी एंट्री आहे. कोणती मारतोय? हो हो, काय मारताय का उडी? Okay okay. आणि तुम्ही इथे बघू शकता या ताई सुद्धा इथे उडी मारतायत. हो सलाम, फुल कॉन्फिडन्स. त्यांना पोहणी आहे. हो हो, भाऊ काय ऐकत नाही, काय भाऊ काय ऐकत नाही आज. हा, तिसरी उडी मारा आला.
भाई आता कोणती उडी मारतोय का आपल्याला माहिती नाही नितेश. उलटे ए एक नंबर. 1 2 3. तर मित्रांनो आता आपला नंबर आलेला आहे. आता मी आता उडी टाकतोय. जाऊ भाऊजी, चला.
हा, डन डन डन. हा,
दारच नाही उघडत कोणा.
बरोबर बरोबर.
जेवण आपल्या घरीच करत.
भाई एक मिनिट. <laughs> हे त्या आमची चिल्लर पार्टी बघा आंघोळ करते इकडे. ए बेबी <laughs> बाई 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 बघ तू उडी मारते तिकडे. हा इथेच आंघोळ केली. आहे वेदू कुठे आहे? वेदू कुठे आहे? आधीच्या बाजूला घाबरला की काय? हा वेदू नाही आला ना?
घरी
तर चला आता आमची निघायची गाय आहे.
काय खाऊ देते चल तुला.
तर चला मित्रांनो, भरपूर मजा केली आणि आंघोळ सुद्धा एकदम मजा आली. आपण इथे सिक्रेट पॉईंटवरती आलेलो आहोत आणि ते गावातील म्हणजे स्थानिक गावातील काही मंडळी इथे कामसुद्धा करतात आणि लोकांना सेवासुद्धा पुरवतात ही चांगल्या पद्धतीने. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे बघा ही एक रस्सी बांधलेली आहे आणि एक तिकडे पुढे रस्सी बांधलेली आहे. तर दादा तुम्ही इथे किती वर्ष आता कार्यरत आहेत, कसं काय?
आम्ही सध्या 4 वर्ष झाले आम्ही सिक्रेट waterfall चालवतो.
ओके
त्याच्यामध्ये लाईफ जॅकेट, चेंजिंग रूम, गाईडच्या सगळं इन्क्लूड, गाडी पार्किंग करून सगळं इन्क्लूड राहून आम्ही 300 रुपये पर्यटनकडून चार्ज घेतो. त्याच्यामध्ये सगळी सेफ्टी आम्ही देतो.
ओके.
माझं नाव आहे Ramdash Hube. जर
तर दादा जर इथे येणं झालं म्हणजे पर्यटक भरपूर येत असतात, म्हणजे पावसाळ्याच्या वेळी येतात की I think otherwise?
हो. नाही नाही, फक्त 3 महिने हे प्लेस चालू असतो.
Okay okay. जर इथे जर पर्यटक आले आणि जर तुम्हाला जर सेवा द्यायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा नक्की सांगा इथे.
8805185623. जर इथे यायचं असेल तर ह्या नंबरवर कॉल करा. जर नक्कीच आम्ही तुम्हाला सहकार्य करू सगळ्या गोष्टी.
म्हणजे इथे पाणी असा जास्त पाऊस पडला की पाणी वाढतो की कसं काय?
नाही नाही, पाऊस जास्त जर पाहुण्याचा फोर्स जास्त असला तर आम्ही बंद ठेवतो.
ओके
जर कॉल करून आले तुम्ही तर आम्ही सांगू शकतो बाबा चालू आहे ना बंद आहे असं आम्ही सांगतो.
ओके ओके. म्हणजे पाण्याची पातळी जास्त वाढली तर तुम्ही अलर्ट करता की इथे येऊ नका आणि कोणाला पाठवत नाही पुढे.
ना अलाउड नाही, पाठवत नाही, बंद करतो आम्ही गावातून.
ओके, ही चांगली गोष्ट आहे दादा.
हो.
तर चालेल, आम्ही आलो, मस्त वाटलं आणि मी सुद्धा पहिल्यांदा आलो आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी पहिल्यांदा एक्सप्लोअर केलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
तर धन्यवाद. चला भेटू. चला दादा, चला चला. आता आम्ही आंघोळ वगैरे केल्या आहे, थंडी वाजली आम्हाला. आजीकडून आता चहा घेऊया परत इथे.
कडक चहा. चला, बाबांनी सुद्धा चहा घेतलाय. बाबा मजा आली हा? खूप मजा आली. <laughs>
आता आम्ही
फोटो काढतोय.
प्लेटामध्ये काय
पहिल्यांदा पचका नाही झाला.
हा, तर मित्रांनो आम्ही इथे भरपूर मजा केली आणि आपल्या चिल्लर पार्टीने सुद्धा हे आंघोळ केली ना. हा, आणि मित्रांनो पहिल्यांदा एक्सपिरियन्स होता सिक्रेट पॉईंटचा, भरपूर मजा आली. आणि तर जास्त पाऊस असेल तर पर्यटक इथे जास्त आकर्षित होतात. तर आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी आणि बाकीचे पर्यटक आता इकडे येत आहेत. आणि मित्रांनो तुमचा असाच सपोर्ट कायम राहू द्या. तर ह्या पुढे सुद्धा असेच काही ठिकाणी आपण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो सिक्रेट पॉईंटचा माझ्या लाईफमधला अनुभव हा पहिल्यांदाच होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.